महसूल सप्ताहानिमित्त देवळा तालुक्यात वृक्षारोपण व प्रशिक्षण उपक्रम राबविले. देवळा महसूल सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर देवळा तालुक्यात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या अंतर्गत तालुक्यातील शिवरस्ते व पाणंद रस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आले. देवळा मंडळात चार, खर्डे मंडळात दोन, लोहणेर मंडळात चार आणि उमराणे मंडळात सहा अशा एकूण सोळा ठिकाणी एकशे एक झाडांची लागवड करण्यात आली. या उपक्रमात स्थानिक पदाधिकारी, शेतकरी, क्षेत्रीय महसूल अधिकारी, कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. शिवाय महसूल सप्ताहाअंतर्गत महसूल दूत या उपक्रमाअंतर्गत तालुक्यातील विविध गावांमधील बावीस युवक युवतींना प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणात ग्रामीण नागरिकांना दाखले, शासकीय योजनांचा लाभ, ई हक्क, ई पीक पाहणी व इतर डिजिटल उपक्रमांची माहिती कशी द्यावी यावर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच दोन हजार अकरा पूर्वीच्या अतिक्रमणाच्या नियमितीकरण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आदेश पत्रकांचे वाटपही करण्यात आले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.